नमस्कार, पद्मावती AARI WORK DESIGNER क्लासमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. फ्री ऑनलाईन मोफत घरी बसून AARI WORK DESIGNER क्लासचा आपला आजचा 49वा दिवस आहे. आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये डबल झिगझॅग स्टिच कसे बनवायचे ते शिकले आहे. आज आपण जरदोशी घेऊन त्याचे रिंग स्टिच कसे बनवायचे ते शिकणार आहोत. चला तर मग प्रथम कपड्याला रिंग फिट करून घेऊ. ही जरदोशी आहे.
ते नोटबुक आहे ना, काढून ठेवा. फक्त मॅथची नका काढू, कारण की मॅथची मला काही ते द्या. मग मॅथची नका काढू आणि बुक्स पण नका.
वॉल पेन्सिलच्या साहाय्याने रिंग काढून घ्यायची, एक रेघ काढून घ्यायची
मग तुम्ही
आणि हे बघा मी गोल रिंग स्टिच हे केलेली आहे. बघा कसे केले ते. सुईमध्ये अशी जरदोशी घालायची आणि त्याला असे गोल करायचे आणि गोल केल्यानंतर पुन्हा सुई पुन्हा इथंच खाली घालायची आणि नंतर खालून ती सुई इथं वर काढायची आणि याच्या टोकं आणि इथून पुन्हा त्याच्यामध्ये जरदोशी घालायची. जरदोशी घातल्यानंतर पुन्हा ती जरदोशी गोल करून ती सुई पुन्हा जागच्या जागीच हे करायची. बघा मी तुम्हाला तो करून दाखवते. बघा जरदोशी, जरदोशी सुईत घालायची.
ठेवला का पप्पा
व्हिडिओ मोठा होते म्हणून मी आधीच
पण हे नाही करायचं आपल्याला.
वर्क करून घेतलं आहे आणि तुम्हाला दाखवण्याकरता थोडंसं राहू दिलं आहे. बघा तुम्ही लक्ष द्या.
हे कशात मग मी घरचं बघून करू शकते?
बघा ही रिंग अशी गोल करायची आणि गोल करून खालून पुन्हा दोरा वर घ्यायचा.
हे आपल्या पहिलेच
बघा आणि वर घेऊन पुन्हा असं खाली घालायचं. पुन्हा तसंच सुई वर काढून सुईमध्ये जरदोशी टाकायची आणि त्याच्याशी गोल रिंग करून घ्यायची. ते गोल रिंग केली म्हणजे त्याला रिंग स्टिच असे म्हणतात. खूप सोपं आहे. बघा कसे तुम्हाला नवीन नवीन स्टिच कशामुळे सांगत आहे, कारण आपल्याला ब्लाऊजवर साडीवर जर आपण वर्क करायला घेतलं तर या स्टिचची गरज पडते. जरदोशी हे तिथं गोलाकारात खड्यामध्ये आजूबाजूला लावायला त्याचं वर्क करायला लागते, त्याच्यामुळे तुम्हाला हे वर्क सांगून राहिले. तुम्ही त्याची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. बघा खूप सोपं आहे, समजलं ना तुम्हाला? नुसतं गोल रिंग करायची आणि याच्यात टाकायचे. बघा, जर नसेल कळालं तर मला कमेंट करून विचारू शकता तुम्ही की आम्हाला हे कळालं नाही, हा व्हिडिओ पुन्हा टाका. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आणि ज्या काही नवीन ताई असतील त्यांना तुम्ही व्हिडिओ शेअर करा. Thank you.